नाशिक रोडच्या कोटमगाव येथील कन्हैयानगरी श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा सुरू आहे आयोजक प्रकाश घुगे आणि सहकार्यांच्या वतीनं वातावरणात अनेक कथाकार आणि विचारवंतांचं मार्गदर्शन इथे श्रवण करावयास मिळत आहे या पार्श्वभूमीवर महंत मानसशास्त्री यांचे सुमधूर आणि ज्ञानसंपन्न प्रवचनानं निरूपण सोहळ्याला भक्तिमय रंग चढलाय महानुभाव संप्रदाय हा कोणत्याही चौकटीत अडकलेला नाही तर तो सत्याचा शोध घेणारा पंथ आहे असा उपदेश महंत मानस शास्त्री यांनी केला संप्रदायाने गीतेला प्रमुख करून परमवैद्या शास्त्राला प्रमुख करून त्या पारब्रम्म परमात्म्याचा पार सगळ्या लोकांसाठी महावाक्याच्या रूपाने या ठिकाणी खुला केलेला आहे महावाक्याच्या रूपाने या सगळ्यांसाठी तो परब्रह्म कसा जीव कसा असावा प्रपंच कसा असावा परमात्मा कसा आहे देवता कशा आहेत हे सगळं कळण्यासाठी इथं महावाक्याचा आघाडीचलेला आहे अबाबल्या धर्माचा अभिमान तुम्ही ठेवणं गरजेचं आहे आपल्या धर्माचा जर अभिमान असेल मग एक गोष्ट पहिली गाव थोडंसं प्रबोधनही महत्वाचं आहे सगळे प्रतिष्ठित मंडळी आले गावातून धर्म म्हणून तुम्ही मान, मान हलवत असाल पण तुमच्याकडून काही सामाजिक जवळ नाहीये आहे तुमचं एक बाजूला मंदिर आहे एका बाजूमध्ये सकाळ संध्याकाळ हरिपाठ होते पारायण होते आरती होते सकाळ संध्याकाळ आरती होते घंटेचा नाद होत आणि त्या चौकामध्ये किंवा त्याच कोपऱ्यामध्ये धन जनावर कापल्या जात आहेत तुम्ही कसले प्रमुख आहात गाव गाडा चालवत असताना कठोर व्हावं हो लागलं तरी चालेल पण त्या ठिकाणी तुमच्याकडून कुठल्याही कुठल्याही निराप्रात पाण्याचा बळी नाही गेला पाहिजे हा सगळ्यांनी संकल्प घ्या एक महिन्याभरापर्यंत नव्हे पूर्ण आयुष्यापर्यंत आणि मग भगवद्गीता त्याला प्रमाण देते दादा प्रत्येक गोष्टीचं साहेब जेजरकर आणि उजाळा दादा प्रत्येक गोष्टीला प्रमाण आहे काय थोडीशी अज्ञ सुज्ञ अल्पज्ञ मंडळी इथं असल्या सगळ्याच गोष्टी मला उलगडून सांगता येत नाही योशी यदनाशी यज्जोशी ददासी जे तुम्ही करता, तुम्हाला परमात में करता, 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 आ, करता ते परमात में तुम तुम्हाला परमात्म्याला अर्पण करता आला पाहिजे राजकारणाच समाजकारणाच दुसरं कुठलेही तुम्ही कार्य करत असाल ते परमात्म्याला अर्पण करण्यासाठी तुमच्याकडून तयार झालं पाहिजे आणि मग ते करत असताना पवित्र असेल तरच परमात्मा स्वीकारेल त्याला काय जर त्याच्यामध्ये पवित्रतेचा बंधन नसेल अपवित्र गोष्ट एखादा खटीक म्हटला की नाही मी लोकांसाठी करतो मला काही त्याचं घेणंद नाही मी पैसे घेतो आणि लोकांना करून देतो दादा ते अर्पण करून चालेल का गटारीमध्ये किती अतराच्या बाटल्या शिडकल्या शिंपडल्या तरी त्या गटारीचा दुर्गंध आल्याशिवाय राहत नसतो साहेब एक लक्षात घ्या घाल <coughs> ती घाणच आहे चुकती चुक काही मस्त पैकी ज्याच्यातून फायदा होतो जिथून टॅक्स भेटतो जिथून काही वस्तू भेटतात पैसे भेटतात मान भेटतो सन्मान भेटतात आणि मग चुकीच्या गोष्टीला तुम्ही नका करू दादा अहो नवी नवीचे दावी दहावीची पोरं हातामध्ये घेतात आणि संध्याकाळचे डुलत चालतात बारा बारा वाजेपर्यंत चौकामध्ये बसतात आणि पंधरा ते सतरा ते पंचवीस वर्षाच्या अपराधी लोकांचं आता प्रमाण वाढलेलं ह्याच कारणामुळे तुम्ही जर गावाचे प्रतिनिधी असाल तुम्ही तिथल्या परिवाराचे प्रतिनिधी असाल तर तुम्ही एक प्रकारे पिता आहात त्या गावाचे तुम्ही संचालक आहात त्या गावाचे तुम्ही निर्माते आहात त्या गावाचे तुम्ही एक प्रकारे सृजक आहात ते करत असताना तुम्हाला ही जबाबदारी पाळता आली पाहिजे की आपल्या गावामध्ये चुकीची माणसं राहता नये आपल्या गावामध्ये चुकीची माणसं कार्य करता नये प्रयत्न तर करा ना देवाच्या काळामध्ये सुद्धा रावण होता देवाच्या काळात पोहोच होता देवाच्या काळामध्ये रक्षस होते पण त्याचा नाही त्यांनी पहिल्यांदा समजून सांगण्याचा सा त्याला प्रयत्न केला जेव्हा तुमचा समजून सांगण्याचा सा प्रयत्न विफल होईल त्यावेळेस त्याला कर्मफळ देईल आपल्या नंतर ही नंतरची गोष्ट आहे पण तुम्ही जर मुख्य असाल मोठे असाल तर प्रयत्न करायला काय हरकत नाही शिशुपाळाला देवानी शंभर शिव्या माफ केल्या सुरुवातीला तो शिव्या द्यायला लागला भरपूर शिव्या दिल्या त्याने कृष्ण भामटाय कृष्ण जोर्ण चोरटाय कृष्ण दुर्विचारी आहे कृष्ण लालची आहे काय काय बोललो असेल शिशुपाल बोला आणि बोलल्यानंतर कृष्ण त्याला बोलले नाही की तू बाबा करू नको तू असं बोलू नको बोलले नाही ते त्याच ऐकून घेत राहील ऐकून घेत राहील पण शेवटी जेव्हा त्याचा अपराध डोक्याच्या वरती चढायला लागला ना त्यावेळेस त्या भगवंताने साम दाम वेद सगळ्या नीती वापरून त्याचा नायनाट केला त्याला संपून टाकलं तुम्ही फक्त मान सन्मान मिळवण्यासाठी पदस्थ होऊ नका मोठे होऊ नका मोठ्या माणसाचं लक्षण असंय बडा हुवा तो क्या हुवा जैसा पेड खूप छामले थल्ला गेले हे मोठ्या माणसाचं लक्षण आहे रस्त्याला गतिरोधक असतात आणि खाली लिहिलं होतं गीतेचं सार आता गीतेच्या टायमाला गतिरोधक होते का स्पीड ब्रेकर होते गीतेच्या नावावर छपवणारी मंडळी पिकांचं प्रमाण द्यायचं राहिलं तर शेवटी आलं आपलं आयोजक मंडळींनी गडबड केली प्री वेडिंग शूटिंगचं प्रमाण सुद्धा द्यायचं होतं मला ते द्यायचं असं राहिलं की ते आणि ते, ते, ते शाळे आपण करतो ना ते साळे बंद करा संस्कृतीला तुम्ही धोका पोचत असा आहे त्याचं भगवंताने निराकरण केलेले भगवान कृष्णाने ही गोष्ट निराकरण केली मना केली त्याला प्रमाण आहे की गोपीच्या वेळेस अंघोळीला जातात निर्वस्त्र आंघोळ करतात आणि तो बालकृष्ण त्याला त्यावेळेस ती गोष्ट कळली माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहे आणि यांना शोभतं का पुढे भविष्यामध्ये यांच्याकडे माणसं कुदृष्टी टाकतील आणि कुदृष्टी टाकल्यानंतर हा समाज बिगत्सव होईल अश्लील होईल चुकीचा होईल म्हणून तो गेला गच्चू गेला झाडाच्या पाठीमागून गेला त्यांनी जिथं वस्त्र ठेवली होती ती वस्त्र उचलली आणि वरती जाऊन बसला तिथंच त्यांनी मनातलेली आहे की ही नग्नता असली तर समाजाला घातक आहे आयांनो बहिणींनो तुम्हाला घालायची दहा हजाराची वीस हजाराची पन्नास हजाराच्या साडीचा अटक या पण फाटके तोटे कपडे घालून तुमचं सौंदर्य तुम्हाला नेमकं दाखवायचं कुणाला हेच मला कळत नाही तुम्ही ज्या पती सोबत आहात किंवा ज्या ज्याच्या सोबत कमिटेड आहात त्याच्यासाठी तुमचं सौंदर्य त्याच्यासाठी तुमचं वैभव दिसलं पाहिजे आणि तुम्ही त्याच्यासमोर हवाळं गाबाळं राहणार त्याच्यासमोर कधी मेकअप नाही आहे त्याच्यासमोर कधी तोंड पुसणार नाही कधी काही शृंगार करणार नाही आणि बाहेर निघाले तर मग शृंगार करत जाणार याला फुकला नाही हो म्हणजे तुम्ही जगासाठी दाखवताय ना स्वतःसाठी जगा स्वतःसाठी जगा स्वतःच आयुष्य स्वतःला सुंदर करता आलं पाहिजे आणि तुमचा चेहरा पाहिल्यानंतर तुम्हाला प्रसन्न पा, वाटलं पाहिजे पण काही काही आजकाल म्हटलं की बाबा मला माझा चेहरा पाहिला वाटतं की मी दोन चार खबाडीत खायच्या लायकीची पण माझा नवरा मला सांभाळून घेतोय त्याचं विचारायचं काहीतरी ऋण आहे माझ्या म्हणून म्हणून सांभाळून घेतो नाही तर माझं जर कोण बघितलं ना मलाच वाटतं मीच दोन चार खबाडीत माझ्या चेहरा त्या पिंजऱ्यामध्ये बसतो पण सोन्याचा पिंजरा जरी त्याला मोहून टाकत असेल तर त्याच्या पंखातलं गळ त्यांनी काढून टाकलं त्या पिंजऱ्याला अर्थ काय

Gracias. या प्रवचनाला पंचक्रोशेतील समस्त भाविक उपस्थित असतात भगवद्गीतेतील शिकवण आचरणात आणण्याचा संकल्प त्यांनी केला प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर दिशा न्यूज नाशिक रोड